बीड जिल्ह्यातील सात्रा पोथरा मुर्शदपूर घाट येथे पंधरा ऑगस्टला सकाळी जीवघेणी घटना घडली. राजाभाऊ टिंगरे हे पाण्याच्या जोरात पुलावरून वाहून गेले. मात्र गावक्यांच्या तीन चार तासांच्या प्रयत्नांनंतर ऊसाच्या शेतात अडकलेले त्यांना सुखरूप वाचवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी तात्काळ सूत्रे हलवून मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व महसूल कर्मचारी घटनास्थळी पाठवले. तसेच टिंगरे यांच्या प्रकृतीची विचारपूस करून दवाखान्यात नेण्याचा सल्ला दिला. ही घटना पुलांची उंची कमी आणि पाण्याचा जोर जास्त असल्याने घडली. नागरिकांनी पुलांची उंची वाढवणे, सुरक्षा बॅरिकेड्स बसवणे आणि पाण्याचा इशारा देणारी यंत्रणा सुरू करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने पावसाळ्यात धोकादायक प्रवास टाळावा आणि चेतावणींचे पालन करावे असे आवाहन केले आहे. वेळेत मिळालेल्या मदतीमुळे जीव वाचला, पण भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना आवश्यक आहे.